नोकरी आणि संसार ह्या गोष्टी सांभाळत सांभाळत ही ही गोष्ट आम्हाला करायला मिळते, त्याचा खूप आनंद होतो. आणि आम्ही पंढरीपर्यंत जाऊ शकत नाही, पण ह्या वारकऱ्यांची सेवा करून आम्ही पंढरीला गेल्याचा अनुभव आम्हाला होतो.
आणि आम्ही पोलीस यंत्रणा एवढी छान केलेली आहे, त्याच्यामध्ये भरारी पथक आहे, छेडछाड पथक आहे, कुठं चेन स्नॅचिंग काय होऊ नये यासाठी वेगवेगळे पथक नेमलेले असतात.
पण वारीमध्ये माऊली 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 म्हणून खूप चांगलं वाटतं, एक चांगला अनुभव आहे.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, पुण्यनगरीत संतांच्या पालख्या या दाखल होत आहेत. खरं तर वर्षभर आतुरतेने वाट पाहिली जाते आणि वारी म्हटलं की सर्वत्र आपण जर पाहिलं तर अतिशय भक्तिमय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. खरं तर पुण्यामध्ये खरं तर दोन दिवस पालख्या मुक्कामी असतात. संत श्रेष्ठ आपण पाहिलं तर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराज या यांच्या दोन्हीच्या पालख्या पुण्यनगरीत दाखल होत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर ठिकठिकाणी जे वारकरी लाखोंच्या संख्येने पुण्यनगरीमध्ये दाखल होतात, त्यांची सेवा करण्यासाठी खरं तर प्रत्येकजण उत्साही अस असलेला आपण पाहायला मिळतो. आणि यातच आपण जर पाहिलं तर पोलीस बंदोबस्त हा देखील महत्त्वाचा असतो आणि यामध्येच ज्या महिला भगिनी आहेत त्या कशा पद्धतीनं याचा बंदोबस्त असतो, त्यांचा वारीचा अनुभव कसा आपण जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं डिजिटल प्रभातमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे. खरं तर पुण्यनगरीत आता दाखल होत आहेत पालख्या काहीच वेळामध्ये, कसं वाटतंय? आणि तुमचा खरं तर तुम्ही अनेक वर्षांपासून हा या बंदोबस्तामध्ये आहात, तर वारीचा जो बंदोबस्त असतो तर तो अनुभव नेमका कसा असतो?
वारीचा जो बंदोबस्त आहे त्यामध्ये खूप चांगले अनुभव येतात. म्हणजे आम्हाला नोकरी आणि संसार ह्या गोष्टी सांभाळत सांभाळत ही ही गोष्ट आम्हाला करायला मिळते, त्याचा खूप आनंद होतो. आणि आम्ही पंढरीपर्यंत जाऊ शकत नाही, पण ह्या वारकऱ्यांची सेवा करून आम्ही पंढरीला गेल्याचा अनुभव आम्हाला होतो. त्यामुळे खूप छान अनुभव आहे आमचा.
खरं तर इतर जे सणवार असतात त्यावेळेचा बंदोबस्त आणि वारीचा बंदोबस्त काय नेमका फरक जाणवतो?
इतर सण सणाचा जो बंदोबस्त आहे आणि वारीचा जो बंदोबस्त आहे यात जमीन आसमानचा फरक आहे. वारकऱ्यांची सेवा करून जो विठ्ठलाला भेटल्याची जी अनुभूती होते ना, ती इतर सणात होत नाही आणि खूप चांगला अनुभव आहे.
खरं तर तुमचं जे काम आहे, खरं तर बऱ्याच तासांच्या तुमच्या ड्युटी असतात, बऱ्याच वेळ तुम्हाला उभं राहावं लागतं, गर्दीचं नियोजन करावं लागतं, यामध्ये थकायला होतं का?
थकायला होतं, पण वारकऱ्यांची सेवा करून तो थकवाही दूर होतो आमचा.
कशा पद्धतीनं एकूणच रिस्पॉन्स असतो? म्हणजे या वारीमध्ये आपण पाहिलं तर एक चैतन्य असतं, त्यासोबतच लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सर्वत्र सगळेच जण यामध्ये सहभागी झालेले असतात. तर वारीमधील तुम्हाला विशेष काय भावतं?
Bank of महाराष्ट्रासह मिळवा सुरक्षा आणि समृद्धीचा आनंद. तीनशे सहासष्ट दिवसांच्या ठेवीवर मिळवा सात पॉईंट पासष्ट टक्क्यांपर्यंतचा आकर्षक व्याजदर. तुमची बचत वाढवण्याचा स्मार्ट मार्ग. आजच तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या. बँक ऑफ महाराष्ट्र, एक परिवार, एक बँक.
वारीमध्ये जी लहान मुलं विठ्ठल आणि रुक्मिणीचा जो काय म्हणजे हे करतात, गेटअप करतात, तो खूप भावतो माझ्या मनाला आणि जणू विठ्ठल आणि रुक्मिणीच समोर आलेत आमच्या असं भाव होतो आम्हाला.
अ, ताई, तुम्ही किती वर्षांपासून खरं तर वारीमध्ये आपल्या बंदोबस्तामध्ये सहभागी अ, झालेले आहात आणि तुमचा अनुभव नेमका काय?
मला एकूण सोळा सतरा वर्ष झालेले आहेत. मी वारीचा बंदोबस्त करते आणि हा अनुभव इतका छान आहे की हा बंदोबस्त मला वाटतच नाही की हा बंदोबस्त आहे आणि की याला लक्ष द्यावं लागत नाही. सगळे आपापल्या ह्याच्यामध्ये धुंदीमध्ये असतात आणि पुढे विठ्ठलाचं नाम घेऊन पुढे सरकत असतात. त्यामुळे त्यांना जा जा म्हणून असं काही वाटतच नाही. ते त्यांचे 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 निघून जातात. त्यामुळे हा बंदोबस्त काही थकवा जाणवत नाही का काही नाही इतर बंदोबस्तपेक्षा.
खरं तर प्रत्येकजण अ, वारीमधून काहीतरी शिकत असतो. तुम्हाला काय शिकायला मिळालं किंवा तुमचा अनुभव काय?
शिकायला म्हटलं की सगळे एकच आहेत, कोणी लहान मोठे काही नाही. लहान पण तोच असतो आणि मोठा पण तोच बोलत असतो. त्याच्यामुळे काही वेगळं काही वाटतच नाही त्याच्यामुळे.
खरं तर अ, मजल दर मजल करत अ, पायी वारी जी असते, खरं तर अ, वयस्कर देखील यामध्ये सहभागी झाले. कुठली कुठलाही थकवा नसतो त्यांच्यामध्ये, एक उत्साह पाहायला मिळतो. तुम्ही काय शिकला या वारीत?
म्हणजे खरं म्हणायचं झालं तर या वारीमध्ये का नाही लहान मोठे आणि वयस्कर म्हणजे याच्यात असं काहीच नाही आहे. सगळेजण पायी चालत जातात आणि आपण काय इथं पुण्यामध्ये वारी तोपर्यंत आपण त्यांचं एक त्यांना संरक्षण देणार आहे, परंतु ते इथून पंढरपूरपर्यंत जातात आणि बस त्याच्यात आम्हाला म्हणजे समाधानी आहे आम्ही त्यात.
अ, ताई, तुम्ही खरं तर अनेक वर्ष अ, याचा बंदोबस्तामध्ये आहात, तर एखादा अनुभव तुम्हाला शेअर करते
अनुभव म्हटलं की असं वाईट काहीच नाही आहे, सगळा छान अनुभव आहे.
जो तुमच्या कायम लक्षात राहील?
की जे वयस्कर, हां वयस्कर जे लोक आहेत ना, त्यांना उत्साह कुठून येतो म्हणजे ते मी प्रत्येक वर्षी बघत असे की कुठंतरी माणूस थकतो, पण असं अजिबात नाही आहे. म्हणजे तो माणूस चालत जातो चालत जातो, पण एखाद्या एक एक आम्ही म्हटलं की ते आम्ही तरी थकू, पण अजिबात हा एक अनुभव खूप छान आहे की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदच असतो की तो असा हिरमुसलेला आहे की मी दमतोय की मी बसतोय, अजिबातच नाही. हे खूप छान अनुभव आहे.
खरं तर अ, तुमचं जे पोलीस खातं आपण म्हणू की अंडर प्रेशर बऱ्याच वेळा तुमचं काम असतं, ताणतणावाचं देखील काम असतं, यामध्ये कुठेतरी रिलॅक्स व्हायला होतं तुम्हाला?
रिलॅक्स आम्ही सगळे मिळून करतो, त्यामुळे जे जिथं एकी असते वाटून घेतो काम, त्यामुळे हे काम तुझं हे काम माझं, त्यामुळे प्रेशरचं काहीच काम नाही आहे. आणि आम्ही पोलीस यंत्रणा एवढी छान केलेली आहे, त्याच्यामध्ये भरारी पथक आहे, छेडछाड पथक आहे, कुठं चेन स्नॅचिंग काय होऊ नये ह्या सगळे वेगवेगळे पथक नेमलेले असतात. आणि विशेष म्हणून एक ट्रॅफिकचं जे नियोजन केलेलं आहे, कुठं ट्रॅफिक होणार नाही, हे सगळं नियोजन व्यवस्थित पोलीस यंत्रणेने पार पाडलेले आहे. इथं ट्रॅफिकसाठी तुम्हाला गाड्या लावायच्या आहे, वेगवेगळ्या ठिकाणी सोय करून दिलेल्या आहे.
बळ येतं हे आमचे वरिष्ठ खूप चांगलं मार्गदर्शन करतात. तसेच कौटुंबिक सपोर्ट असतो, त्यामुळे हे काम करू शकतो आम्ही. काम करत असताना अ, अगोदरच आम्ही मनात ठरवत नाही की बाबा आपल्याला त्रास होणार आहे. खूप चांगला चांगला यातून पण आनंद घ्यायचा आहे असं ठरवूनच काम करतो आम्ही. आणि कर्तव्य पार पाडत असताना थोडंसं रश राहावं लागतं आम्हाला, पण अ, वारीमध्ये माऊली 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 म्हणून अ, खूप चांगलं वाटतं. एक चांगला अनुभव आहे.
अ, नक्कीच धन्यवाद, तुम्ही आमच्याशी हा तुमचा सगळा जो अनुभव आहे तो शेअर केलात. खरं तर या ज्या भगिनी आहेत पोलीस खात्यामध्ये काम करत असताना वारीचा जेव्हा त्यांना बंदोबस्त लागतो तेव्हा त्यांचा नेमका अनुभव काय याबद्दल त्यांनी आपल्याला थोडक्यात माहिती सांगितली. परंतु हे सगळं करत असताना हे एकूणच जे वारीचं वातावरण आहे यामध्ये कुठल्याही पद्धतीचा थकवा येत नाही. या सगळ्या वातावरणामध्ये कामाचा देखील उत्साह तेवढाच टिकून राहतो आणि त्यांचा एकूणच अनुभव काय होत आहे त्यांनी या माध्यमातून आपल्याला सांगितलेला आहे. कॅमेरामॅन प्रीतमसह मी पियुषा, Digital Prabhat, पुणे.